तर नमस्कार मित्रांनो, तर बाहेर भरपूर पाऊस चालू आहे आणि पोरी म्हणत होत्या बाहेर खेळायला जायचंय. म्हणलं आता एवढा बाहेर पाऊस पडतोय आणि चिखल पण भरपूर झालाय, मग कसं खेळायचं बाहेर? म्हणून आपण एक घरातल्या घरातच गेम खेळायचं ठरवलेलं आहे. तर हे आहेत आपले परात भरून शेंगदाणा आहेत बघा, शेंगा सोलून ओले शेंगदाणा आपण शेंगा सोलून ठेवलेले शेंगदाणा आहेत.
वल्ले शेंगदाणे, वल्ले शेंगदाणे, शेंगा सोलून ठेवल्यात.
आणि हे आहे बाटली. तर आपण असा खेळ खेळायचा म्हणलं आज की ही जी बाटली आहे, ही अशी बाटली घ्यायची आणि बाटलीचं ज्याच्याकडे तोंड होईल त्यांनी त्यातलं एक शेंगदाणा खायचा. हे असा आपण गेम ठरवलेला आहे. चालतंय का तुम्हाला सगळ्यांना?
चालतंय चालतंय.
तर करूया आपण स्टार्ट गेम. कोणापासून करायचा पहिल्यांदा?
श्राव.
श्रावपासून करायचा. चालतंय का श्राव? बर ठीक आहे. तर आपण पहिल्यांदा गेम श्राव्यापासून स्टार्ट करूया. चालू झालाय पाऊस भरपूर आणि आता आपण खेळाची सुरुवात करूया श्राव्यापासून.
जरा चालू झालाय.
तर श्रावू फिरव बाटली. आता ही माझ्याकडे आलंय, मग मी एक शेंगदाणा खाणार. का मित्रांनो, माझ्याकडे आलं तर बाटलीचं तोंड, मी एक शेंगदाणा खातो. आता ह्याच्यानंतर बारी माझीच समजायची बाटली फिरवायची. तर आता बाटलीचं तोंड गेलंय सुवर्णाकडं. सुवर्ण एक तू शेंगदाणा खा, तुझी बारी बाटली फिरवायची. आता हे कोणाकडे? हे मित्रांनो तोंड झालंय तुमच्याकडे, तर या शेंगदाणे खायला तुम्ही, तुमच्याकडे झालंय बघा तोंड. तर आता बाटली फिरवायची बारी सौम्याची. सौम्याने बाटली फिरवून सौम्याकडे तोंड झालेलं आहे. तर सौम्या खाणार शेंगदाणा. परत एकदा ट्राय तुझ्यासाठीच, परत एकदा तू अजून एकदा फिरव. हे आता तोंड झालंय श्राव्याकड, मग श्राव एक शेंगदाणा खाणार.
श्रावकडे.
आता श्राव फिरव बाटल्या अजून एकदा तू, चल. अजून सौम्याकडे झालं तोंड, घे सौम्या फिरव बाटली.
माझ्याकडे येते का नाही?
अजून श्राव्याकड. मित्रांनो मोठी गंमत अशी झाली की सुवर्णाला अजून एकदा पण शेंगदाणा खायला भेटला नाही.
भेटला एकदाच.
भेटलाय का?
हा,
हा हा बरं बरं. हे धर श्रावू, फिरव बाटली.
हिच्या दोन बारा झाल्या, हिच्या दोन बारा झाल्या.
तर आता तोंड झालंय माझ्याकड, आता मी शेंगदाणा खाणार आणि बाटली फिरवणार मी. हे मम्मीकडे झालं का?
ए, माझ्याकडे झाले, माझ्याकडे झाले.
तर मित्रांनो, आता गेम आपण चेंज करू थोडासा. आता बाटली फिरवायची होती, त्याच्या जागेवर आपण गेम असा करू की बाटली अशी टाकायची आणि उभा जे उभा राहील ज्याची बाटली त्यांनी शेंगदाणा खायचा.
दोनदा ट्राय करायचं. हे ज्यापासून सुरुवात ही ती ते मी शेवट असं करायचं.
तर मित्रांनो, आता आपण केलाय गेम चेंज आणि बाटली टाकायची बारी होती सुवर्णाची. तर पहिल्यांदा सुवर्ण टाकन बाटली. तसली चिटिंग नाही करायची.
अहो असं केलंय.
तशी नाही, तशी चिटिंग नाही, तशी चिटिंग नाही, तशी चिटिंग नाही करायची. बाटली अशी टाकायची, अशी टाकून उभा राहिली तरच.
तशीच टाकलेली की तुम्ही बघितली नव्हती होय.
नाही नाही, मग आता हे तुझा चान्स गेलेला आहे, हा चान्स आहे सौम्याचा. सौम्याला पण नाही. त्याच्यानंतर बारी येते मायाकडे. आता बघूया मायाकडून बाटली उभा राहते का. हा दर्शराव तू टाक. श्रावला पण नाही जमलेलं. नाही, टाक सौम्या. नाही, थांब, माझी बारी आहे, मध्येच घ्यायचं नाही.
आता दोन दोन बाऱ्या.
आता बघूया आपण देवाच्या पाया पडलोय, बाटली उभा राहते का नाही.
तसं काय नसतं, तसं काय नसतं.
दोनदा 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 दोनदा
गेम नसतं खेळ देव ए तो खेळ.
हा
दोनदा दोनदा आता.
हा श्राव एकच नंबर खेळते, श्राव एकच नंबर खेळते.
<laughs> नाही, टाक सौम्या तू. नाही, सौम्याला पण जमलं. आता लई राग आलाय मला.
<laughs> तू ये, तू ये, तू ये.
श्रावण.
<laughs> नाही,
श्रावला तर लय राग आलाय आता. श्रावपेक्षा मला जास्त राग आलाय. सगळ्यांनी डोळे बंद करून घ्या, डोळे बंद करून घ्या, डोळे बंद करून घ्या, डोळे बंद करून घ्या.
तसं नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही. नीट खेळायचं, नीट. नाही, टाक सौम्या तू. अय, अजिबात नाही.
शिट,
दर्शराव.
श्राव.
एक बाटली उभं राही नाही, श्रावच्या डोक्यात जाऊन पडली.
हा धर तू.
आता नाही बाटली बघा मी कशी उभा करते.
राहिली होती.
राहिली राहिली
नाही सौम्याला पण.
राहिली राहिली राहिली.
अरे बाटली उभा, बाटली उभा राहा, बाटली उभा राहा. ओम बट स्वाहा.
ताऊ
अयो, गुडघ्यावर लागला ओम बट स्वाहा माझ्या.
पिला तू, तू श्राव.
टाक.
श्रावचं डोकं सडकलंय एकदा.
तर मित्रांनो, कोणालाच बाटली उभा राही नाही. तर कसा वाटला हा इनडोअर गेम, म्हणजे घरातले घरात खेळायचा. म्हणजे जरी लेकरं म्हणले बाहेर चला खेळाय, तर आपल्या घरातच पावसाच्या चिखल्या पाण्याचं घरातच खेळ खेळू शकतो आणि घरातल्या घरात गंमत पण येते. तर तुम्ही पण खेळा.
आणि नाहीच उभा राहिली तर एक चिटिंग करायची, ह्याला काहीतरी आणून चिटका, डायरेक्ट असं करा, उभा करा.
तर मित्रांनो, गेम आवडला असेल तर आम्हाला आमच्या चॅनलला Suvarna Nivas Vlogला नक्की लाईक आणि कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण दाबा.
तिकडं बाय.
तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय. Bye bye.
ओ तुम्ही थांबा. हा कर बाय.
Bye bye.
पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू म्हण.
पुढच्या ओलेमध्ये भेटू.
Bye bye.